नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या सोबत राहण्यासाठी चॅनलला ला करायला विसरू तर बघा काय बातमी आहे पुढील महिन्यात केंद्र सरकारचे अर्थसंकल्प सादर करण्यात येईल यामध्ये देशातील विविध विविध घटकांवर विशेष तरतूद करण्यात येणार आहे तर सरकारी कर्मचारी पेन्शन पेन्शनधारकासाठी विशेष तीन महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात येणार आहे याबाबत सविस्तर माहिती लेखामध्ये जाणून घेऊया वेतन पेन्शन वृद्धी आठव्या आयोग लागू करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिल्याने दिनांक एक जानेवारी दोन हजार सोसपासून कर्मचारी पेन्शन धारकाच्या वेतन पेन्शनमध्ये वृद्धी होणार आहे याकरता नवीन वेतन श्रेणीवर सुधारित पेन्शन संरचना अंमलात आणण्यात येणार आहे यासाठी अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद नवीन वेतन आयोग समिती केली जाणार आहे आयकर वजावटीची मर्यादा सध्याची वाढती महागाईचा विचार करता मध्यमवर्गीय वर्गीय पगारासाठी मानक वजावटीची मर्यादा ही रुपये पाच लाख पन्नास हजारपर्यंत वाढवण्यात येऊ शकते ज्यामुळे पगारदारावरील आयकरचा दबाव काहीसा कमी होईल महागाई भत्ता वय हो याच्या <coughs> केंद्र कर्मचाऱ्यांच्या दिनांक के एक जण दोन हजार पंचवीसपासून परत डीए वाढ करण्यात येणार त्यामुळे कर्मचाऱ्यांना डीएया त्रेपन्न टक्के छप्पन टक्के इतका होणार आहे महागाई भत्ते दर पन्नास टक्के अधिक झाल्याने घरपाड्या भत्ता वाढीबाबत मोठे तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात येईल तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद